नमस्कार. लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार, ज्यांनी मोठी ताकद लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये निर्माण केलेली आहे, असे विनोदजी खटके आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
तर एकंदरीत वंचित बहुजन आघाडी हे कुठले मुद्दे घेऊन या विधानसभा निवडणुकीला समोर जात?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो माझ्यावर विश्वास ठेवलाय की या लातूर शहर विधानसभेची उमेदवारी मला देऊन सर्व लातूरकरांचा, सर्व लातूर मतदारसंघातील जनतेचा सन्मान केलेला आहे. या विधानसभा मतदारसंघामध्ये विविध प्रश्न आहेत. मग तुम्ही पाहताय की पाण्याचा प्रश्न अतिशय मोठा प्रश्न आहे, जो की देश लेवलला तो पाण्याचा प्रश्न, लातूरचं नाव, मला वाटतं की लातूरचं नाव खराब झालं देश लेवलला पाण्यामुळं. कारण ज्या पाण्याचं नियोजन गेले 45 वर्ष एकाच कुटुंबाला सत्ता देऊन सुद्धा त्यांना जमलं नाही. पाण्याचं नियोजन करता आलं असतं, पण त्यांची मानसिकता नव्हती की लातूरकर वन वन भटक, लातूरकरांचं वन वन भटकणं थांबवावं, अशी त्यांची मानसिकता नव्हती. पाण्याचा खूप मोठा मुद्दा आहे आणि त्या पाण्याच्या मुद्द्यावर आम्ही पाण्याचं जलतज्ञाच्या सहाय्यतेने पाण्याचं नियोजन लावणार आहोत. या ठिकाणी लिंबोटीचं पाणी आपल्याला आणता येते, त्यासाठी जर आपण काटेकोरपणे पालन करून त्या नियोजन जर त्याचं प्रॉपर केलं तर नक्कीच लिंबोटी धरणाचं पाणी आणता येईल. यांना उजनीचं पाणी तर नक्कीच आणता येणार नाही. त्याचं कारण काय की त्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागतो आणि आपल्या स्थानिकचे आमदार हे मोठे व्यावसायिक आहेत, त्यामुळं त्यांना त्यांच्या व्यवसायातून वेळ नाही, त्यामुळं लातूरकरांच्या पाण्याच्या प्रश्नासाठी त्यांच्याकडे कसलाही वेळ नाही. आणि मी लातूरकरांना या निमित्तानं आवाहन करतो की आपण पाण्यासाठी, लातूरच्या विविध प्रश्नासाठी मला निवडून द्यावं, एवढी तुम्हाला मी विनंती करतो. आणि राहिला मुद्दा लातूरचा कचऱ्याचा, आज तुम्ही पाहताय, तुमच्याच माध्यमातून मी पाहतोय, वेगवेगळ्या रॅल्या काढतोय, मी रॅलीच्या माध्यमातून पाहतोय, वेगवेगळ्या सभा घेतोय, सभेच्या माध्यमातून पाहतोय की ज्या ज्या मी एरियात, ज्या गल्ली मोहल्ल्यात, ज्या गाव वस्ती वाड्यात तांड्यात जातोय त्या ठिकाणी कचऱ्याचा खूप मोठा प्रश्न आहे. कचऱ्यामुळं विविध आजारांना गोरगरीब लोकांना सामोरं जावं लागतंय. पण या ठिकाणच्या नेतृत्वाला कसल्याही प्रकारची लातूरकरांची काळजी नाही आणि त्यांना वाटतंय की लातूरकर आहेत कचऱ्यामध्ये, मला काय करायचं, मी एकदम सुटसुटीत सुशोभित आणि स्वच्छ आहे, याच्या पुढे मला लातूरकरांचं देणं घेणं नाही. आता तुम्ही पाहताय की ते रॅल्या काढतायत, मोठमोठ्या रॅल्या काढतायत आणि त्या रॅलीच्या माध्यमातून सुद्धा ते जमिनीवर उतरत नाहीत. माझं त्यांना आव्हान आहे की लातूरकरांची नाळ जर तुमच्यासोबत जुळलेली आहे तर तुम्ही जमिनीवर उतरून दाखवा, तुम्ही लोकांच्या हातामध्ये हस्तांदोलन करा, तुम्ही लोकांच्या घरामधलं पाणी प्या. तुम्हाला वाटतंय की मी लोकांच्या हातात हात दिलो तर कुठं मला लोकांचे आजार जडतील, कुठं गोरगरिबांचे आजार मला जडतील, मी त्यांचं जर पाणी पिलो तर मला कुठं आजार होईल, अशी तुम्हाला भीती आहे. पण लातूरकर हा एकदम काय म्हणतात तसं देवाप्रमाणे लोक आहेत लातूरकर, कारण लातूरकरांमुळं आज जे तुम्ही गाडी घोड्यात हिंडताय, एसीत फिरताय, मोठमोठे कारखाने उभे केले ते लातूरकरांच्या आशीर्वादामुळे केले. आणि मला वाटतंय की लातूरकर या निवडणुकीत तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
तर नेमकं लातूर शहराचे कुठले प्रश्न आहेत आणि अमित देशमुख समोर तुम्ही जे काय मोठं आव्हान उभं केलेलं आहे की त्या संदर्भामध्ये नेमके कुठले महत्त्वाचे मुद्दे आहेत की लातूर शहरामध्ये अमित देशमुख तर म्हणतायत की मी एवढ्या मोठ्या कारखाने उभे केले, त्याच्यातून शेतकऱ्यांची सेवा करतोय, लातूर शहरामध्ये मी मोठमोठ्या इंडस्ट्रीसाठी मदत करतोय. तर नेमके कुठले प्रश्न असे आहेत की ज्यावरती तुम्ही बोट ठेवाल आणि सांगाल की बा हे देशमुखांनी केलं आणि हे देशमुखांनी केलं नाही?
आता तुम्ही म्हणताय की देशमुखांनी कारखाने काढलेत, नक्कीच काढलेत. त्या कारखान्यात किती गोरगरिबांचे, मुस्लिमांचे, अल्पसंख्याकांचे, दलितांचे, मागासवर्गीयांचे लोक कामाला आहेत. एक सुद्धा व्यक्ती त्यांना मुस्लिम संचालक म्हणून घेता आला नाही. मला वाटते कधी काळी एक मुस्लिम संचालक होता, आता मला तर वाटत नाही की मुस्लिम संचालक पुन्हा त्यांच्या कारखान्यावर आहे. MIDC आणलाय, पण MIDC मध्ये कुठला उद्योग नाही. आज तुम्ही पाहताय MIDC ज्या वेळेसपासून अधिग्रहण झालं MIDCचं जमिनीचं, त्यावेळेसपासून किती उद्योग आले आणि लातूरकरांना किती काम लागले मला तुम्ही सांगा. आज सुद्धा लातूरची परिस्थिती अशी आहे की 200-250 ट्रॅव्हल्स पुण्याला जातात. त्याचं कारण काय? तुम्ही जर या ठिकाणी उद्योग मोठमोठे आणले असते, छोटे मोठे आणले असते, लघु उद्योग, मोठे उद्योग कोणतेही आणले असते तर लातूरकरांवर, लातूरकरांच्या लेकरावर वेळ आली नसती पुणे आणि मुंबई सारख्या ठिकाणी जाऊन काम करायची. तुम्हाला मी एक सांगू इच्छितो की आपल्या लातूरमध्ये मांजरा चॅरिटेबल ट्रस्टचा एक दवाखाना आहे, त्या ठिकाणी जिल्हा परिषदेची शाळा होती. तुम्ही बघताय ती शाळा जिल्हा परिषदेमध्ये, त्या शाळेत जातात कोण शिकायला? गोरगरिबांचे लेकर.
गोरगरीब
मग तुमची मानसिकता नाही का गोरगरिबांच्या लेकरासाठी, शिक्षणासाठी, दवाखान्यासाठी, काही उद्योगासाठी काय करावं असं तुम्हाला वाटत नाही का? त्या ठिकाणी मी ऐकलोय की 1-2 रुपये काहीतरी मासिक म्हणजे पर स्क्वेअर फूट वरती जागा भाड्याने दिलेली आहे. आणि भाड्याने हा मनपाची राईट भाजी मंडईच्या बाजूला लाल कलरची शाळा होती, त्या काळात आम्ही लाल शाळा म्हणायचो.
म्हणजे मल्टीपर्पजची शाळा जी जुनी होती भाजी मंडईच्या बाजूला,
त्या शाळेला यांनी मांजरा चॅरिटेबल ट्रस्टचा मांजरा आयुर्वेदिक दवाखाना केला, तो सुद्धा कमर्शियल आहे, तो काय मोफत नाही. मला सांगायचं काय, लातूरकरांना काय आव्हान करायचंय की यांनी जे दवाखाने केले, यांनी जे काही व्यवसाय केले ते सर्व लातूरकरांच्या न्याय हक्काच्या जागेवर केले. गोरगरिबाचे लेकरं ज्या ठिकाणी शिकणार होते त्या ठिकाणची शाळा यांनी घेतली आणि स्वतःचा व्यवसाय सुरू केला. म्हणजे गरीबाचे लेकरं शिकले नाही पाहिजेत, गरीबाच्या लेकरांना चांगलं आरोग्य दिलं नाही पाहिजे, गरीबाच्या लेकरांना चांगलं शिक्षण नाही दिलं पाहिजे, गरिबांच्या लेकराला कुठला व्यवसाय नाही दिला पाहिजे. गरिबाचे लेकरं फक्त उद्या मोठे झाल्यानंतर कुठला ह्यांना प्रश्न नाही विचारला पाहिजे आणि ह्यांच्या पाठीमागे सतरंजा उचलत फिरलं पाहिजे, अशी यांची मानसिकता आहे. आणि ती मानसिकता मोडीत काढण्यासाठीच मी उभा आहे. दुसरं उदाहरण तुम्हाला सांगतो, आज विकास बँक आहे भाजी मार्केट, गांधी मार्केटला, आपलं भाजी मार्केट जुनं ब्लड बँकेच्या बाजूला, त्या ठिकाणी दिव्यांगासाठी ते दिव्यांगाची जागा होती.
मंडई ब्लड बँकेच्या बाजूला
ह्यांचीच एक संस्था आहे जी की दिव्यांगासाठी काम करत आहे. म्हणजे यांच्या बऱ्याच संस्था आहेत, प्रत्येक क्षेत्रात त्यांची संस्था आहे. हॉटेलिंग, आता हॉटेलिंगच राहिले माझ्यामध्ये, पण प्रत्येक क्षेत्रात त्यांची संस्था आहे. त्या ठिकाणी यांनी बँक खोलली. म्हणजे दिव्यांग जे अपंग असते, ज्यांना की कोणी खाऊ जरी घातलं तर आशीर्वाद मिळतो, ह्या आशेनं लोक खाऊ पिऊ घालतात, अशा लोकांच्या जागेवर सुद्धा यांनी बँक उभी करून स्वतःचा व्यवसाय उभा केला. आणि मला वाटतं की त्या ठिकाणी बरेच लोक कोर्टात सुद्धा गेलेत, पण कोर्टात सुद्धा ह्यांच्याकडं काहीच होत नाही, म्हणजे ह्यांचं काही होत नाही. हे इथून तिथून मॅनेज करायचं राजकारण करतात. माझी सर्व वकील बांधवांना सुद्धा विनंती आहे की यांनी वकिली पेशा सुद्धा बदनाम करलेत की आम्ही सगळं मॅनेज करतो. त्यासाठी वकील बांधवांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही यावेळेस आपल्या न्याय हक्काच्या लढाईत स्वतःचं नाव जे खराब होत आहे, जो आपला व्यवसाय वकिली व्यवसाय, तो हे लोक खराब करतायत. यांचं म्हणणं आहे की आम्ही वकील मॅनेज करतो, आम्ही उमेदवार मॅनेज करतो, आम्ही लातूरकर मॅनेज करतो, आम्ही डॉक्टर मॅनेज करतो, प्रत्येक गोष्ट हे मॅनेज करतो. हे जो ह्यांचा मोठा म्हणजे काय म्हणते ती ताकद वाटते त्यांची स्वतःला, तर ती ताकद यावेळेस मोडून सर्वांनी काढा. वकील बांधवांना सुद्धा आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.
आता लातूर शहरामध्ये असं सांगण्यात येत आहे की काही समजा आपले विरोधी पक्षाचे लोक आहेत की ते असं म्हणतात की विनोद खटके शेवटच्या 2 दिवसामध्ये काहीच करणार नाही, ते आता आमचे झाले.
हो,
तर हे जी काही चर्चा चालू आहे की हे विरोधकाकडून पेरली जात आहे का, यामध्ये काय तथ्य आहे?
यात तर ते काहीच नाही, विरोधक पेरायचं काम करतात, पण लातूरकर सुजान आहेत. यांचं लातूर म्हणजे स्थानिकच्या नेतृत्वाला वाटत होतं की 4 तारखेला ज्यावेळेस विड्रॉलची डेट होती, फॉर्म विड्रॉलची डेट होती, त्यांना वाटत होतं की विनोद खटके काहीतरी आमिषाला बळी पडेल. पण यांना माहिती आहे की विनोद खटके हा एकदम स्वाभिमानी कार्यकर्ता आहे आणि तुमच्या कसल्याही भूलतापाला विनोद खटके बळी पडणार नाही. तुम्हाला वाटतं की आजपर्यंत प्रत्येक जण तुमच्यासाठी विकत घेणारीच वस्तू आहे, पण विनोद खटके हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा सैनिक आहे. त्यामुळे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा सैनिक उपाशी मरेल पर विकला जाणार नाही.
अनुयायी म्हणून या ठिकाणी काम करतो, विचाराने विचाराची लढाई करत असताना समजा काँग्रेस आणि वंचित हे दोन जर विचार आपण या ठिकाणी समोर आणले तर नेमकं काँग्रेसनं क्रिमिलेअरचा मुद्दा आहे त्यावेळेला काय केलं, बार्टीचा मुद्दा आहे त्यावेळेला काय केलं, नेमकं तुम्ही कशा पद्धतीने काँग्रेसकडे बघताय?
नक्की. आता तुम्हाला काँग्रेस सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस निवडणुकीला थांबले होते त्यावेळेस निवडणुकीला विरोधात उमेदवार देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाडण्याचं पाप सुद्धा काँग्रेसने केलेलं आहे. म्हणजे ते संविधान सभेमध्ये येऊ नये, कायद्याचे जे संविधान लिहिलं जात होतं त्यामध्ये मुख्य ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आले असते, जर लवकर निवडून आले असते तर त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा विरोध केला. मी मुस्लिम बांधवांचं मनापासून आभार मानतो की ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवडून आले त्या ठिकाणी मुस्लिमांनी सगळ्यात जास्त मदत केलेली आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हे लोक फक्त आणि फक्त आंबेडकर घराण्याला बदनाम करण्यासाठी प्रयत्न करतात. आता तुम्ही म्हणलात बार्टीचं, बार्टीच्या ठिकाणी ह्यांनी काढली सारथी. सारथीला माझा विरोध नाही, पण बार्टी बंद का केली? बार्टीचं जे काही मानधन होतं ते स्टॉप का केलं, कमी का केलं? कारण ह्यांना जे मागासवर्गीयाचे विद्यार्थी आहेत कुठल्या हुद्द्यावर गेले नाही पाहिजेत, मागासवर्गीयाचा विद्यार्थी मोठं शिक्षण नाही घेतलं पाहिजे, अशी यांची मानसिकता आहे. कारण जो शिकतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे की जो शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो प्राशन करतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही.
बरोबर.
आणि ह्यांना ते माहित आहे की जो कोणी मागासवर्गीय असेल, अल्पसंख्याक असेल, मुस्लिम असेल, ओबीसी असेल, ह्या कम्युनिटीमधलं कुणी जरी शिक्षण घेतलं तर त्या ठिकाणचा व्यक्ती, विद्यार्थी, युवक तो उद्या तुम्हाला प्रश्न विचारणार आहे की आज तुम्ही म्हणताय पाण्याचा इतका मोठा प्रश्न, पाण्यासाठी सुद्धा प्रश्न लोक आता विचारायला पुढे यायला लागले.
क्रिमिलेअरच्या मुद्द्यावरती काय म्हणतात?
आता क्रिमिलेअरचा मुद्दा तुम्हाला सांगतो. क्रिमिलेअर भाजपने आणलं. आता भाजपला तर आरक्षण सगळं संपवायचे, भाजपला संविधानातल्या मुख्य जे काय तरतुदी आहेत त्या संपवायच्या. आम्हाला माहिती आहे भाजप आमचा विरोधक आहे आणि ओपन विरोधक आहे, पण काँग्रेस आजपर्यंत सेक्युलर आहे, सेक्युलर आहे म्हणून सांगत होता. आम्ही त्यांच्या सोबत होतो. दलित असतील, मुस्लिम असतील, मागासवर्गीय असतील, ओबीसी असतील, सगळे लोक सोबत होते. आज तुम्ही बघताय की क्रिमिलेअरला काँग्रेसने कसल्याही प्रकारचा विरोध केला नाही. ज्या ठिकाणी क्रिमिलेअरचा जो मुद्दा आहे की एखाद्या घरात जर एखाद्या व्यक्तीला नोकरी असेल त्याच्यानंतर त्यांच्या पुढच्या सगळ्या पिढीला नोकरी कधीच लागणार नाही, आरक्षणाचा लाभ कधीच मिळणार नाही. म्हणजे आरक्षण तर आमचं संपलेलंच आहे आणि ते संपवलंय सध्या भाजप गव्हर्नमेंटनं. पण आजपर्यंत 70 वर्षाच्या काळात काँग्रेसने दम्मादम्माने संपवत आले आणि आज त्यांच्या मनातली खतखत समोर आली. भाजपने हा निर्णय घेतलाय आणि त्या निर्णयाचं स्वागत केलंय काँग्रेसने. म्हणजे काँग्रेसलाच मुळात आरक्षण ठेवू द्यायचं नाही. आणि मी आपल्या निमित्तानं आणखीन एकदा आवाहन करू इच्छितो की दलित, मुस्लिम, ओबीसी या सर्व घटकातील लोकांना सांगू इच्छितो की आपलं आरक्षण संपलंय, आपलं आरक्षण संपवलंय भाजपनी आणि त्याचं समर्थन केलंय काँग्रेसनी. आपल्याला जर आपलं आरक्षण वाचवायचं असेल तर वंचिताचे सर्व स्तरातील उमेदवार हे निवडून आणावे लागेल. लातूरमध्ये तुम्हाला इतिहास करावा लागेल की लातूरमध्ये सुद्धा काँग्रेस किंवा बीजेपीला न घाबरणारे सुद्धा लोक आहेत आणि या ठिकाणी न्याय हक्काच्या लढाईत जो कोणी लढतोय त्याच्या पाठीशी लातूरकर असतील, हे तुम्हाला या येत्या 20 तारखेच्या निवडणुकीतून, मतदानातून आणि 23 तारखेच्या रिझल्ट म्हणून दाखवावं लागेल.
बाळासाहेब नेमके कुठले मुद्दे घेऊन राज्यात जात आहेत आणि परवा बाळासाहेबांची जी लातूरात सभा झाली त्यावेळेला लातूरकरांना बाळासाहेबांनी काय आव्हान केलं?
लातूरकरांना बाळासाहेबांनी असं आवाहन केलं की बाबा तुम्ही विनोद खटकेच्या पाठीशी राहा. त्याचं कारण काय, तुमचं आरक्षण संपलंय आणि तुमचं आरक्षण जर वाचवायचंय, सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर रद्दबातल अशी शेरा मारलेला आहे आणि त्यांनी सांगितले की राज्य शासनाने निर्णय घ्यावा. आता ज्या वेळेस आपली राज्याची निवडणूक होईल आणि इथं जो कोणी सरकार स्थापन करेल त्या सरकारला निर्णय प्रक्रियेमध्ये मुख्य ठिकाणी ठेवले की तुम्ही निर्णय घ्या आणि सुप्रीम कोर्टाला पाठवा आणि ते अंमलात आणा, असं सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. बाळासाहेबांनी तेच सांगितले की वंचितचा उमेदवार तुम्ही निवडून आणावा, जेणेकरून तो जो कोणी आरक्षण रद्द करण्यासाठी पुढे येईल किंवा सरकारमधून त्यांची म्हणजे हे होईल, प्रोत्साहन मिळेल, ते विरोध करण्यासाठी वंचिताचे उमेदवार तुम्ही निवडून द्या, असं बाळासाहेबांनी या ठिकाणी आल्यावर सभेतून सांगितलं.
लातूरच्या पहिल्या सभेमध्ये तुम्ही अमित देशमुख यांच्यावरती आरोप केलेला आहे की अमित देशमुख हे दलित आणि मुस्लिमांचा द्वेष करणारे आहेत.
नक्कीच.
ह्याचं काय कारण आहे? पहिल्याच सभेमध्ये तुम्ही अटॅक करायचं कारण काय?
आता तुम्हाला सांगतो, लोकसभेची जागा, लातूर लोकसभेची जागा गेले म्हणजे 20 वर्षापासून आहे. लोकसभेच्या जागेमध्ये स्थानिकचा एखादा तरी असा SCचा उमेदवार स्थानिक नेतृत्वाने निवडून दिलाय का? मग ते विलासराव देशमुख साहेबापासून घ्या, अमित देशमुख साहेबापर्यंत, दिलीपराव देशमुख साहेबापासून. लातूरमध्ये ज्यावेळेस पहिली लोकसभा लागली SCची म्हणजे राखीव, त्यावेळेस यांनी कोल्हापूरचा उमेदवार आयात करून या ठिकाणी आणला. या ठिकाणी मातंग बांधव नव्हता का? या ठिकाणी बौद्ध बांधव नव्हता का? या ठिकाणी चर्मकार बांधव नव्हता का? या ठिकाणी ढोर बांधव नव्हता का? आमचा त्यांना प्रश्न आहे की या ठिकाणच्या मातंग नेतृत्वाला तुम्ही जर तिकीट दिला असता तर त्या ठिकाणी बौद्ध असेल, चर्मकार असेल, SCतल्या सर्व जाती असतील, सर्व जाती स्थानिक उमेदवाराच्या पाठीशी असते. पण तुमची मानसिकता काय, स्थानिक काँग्रेसची मानसिकता आहे, देशमुख घराण्याची मानसिकता काय की माझ्या बरोबरीला एखादा मातंग असेल, बौद्ध असेल, चर्मकार असेल, तो लातूरचा नसला पाहिजे. त्याचं कारण काय, यांनी आजपर्यंत मागासवर्गीय असतील, मुस्लिम असतील, या कार्यकर्त्यांना फक्त सतरंजा उचलायचं काम लावलेलं आहे. आणि त्यांची मानसिकता अशी आहे की ह्या समाजातले लोक, ह्या कम्युनिटीतले लोक फक्त सतरंजाच उचलल्या पाहिजे. आणि माझा त्यांना या ठिकाणी एक आव्हान आहे, तुमच्यात जर खरंच मानसिकता तुमची जर खरंच म्हणजे लोकांचं हित करायचे असेल तर तुम्ही स्थानिकाचं नेतृत्व राज्य पातळीवर घेऊन जाण्याची हिंमत दाखवा.
दलितांच्या बाबतीत ठीक आहे, अन्याय झाला दलितांवर. लोकसभेचे तुम्ही जे काही उदाहरण देत आहे हे लातूरकरांना ते पाठ झालेलं आहे की असं आवळे साहेबांना आणलं, आता परवा डॉक्टर काळगेंना उभं केलं, हे लातूरकरांना देखील माहिती आहे.
हो, नक्की काळगेंना
मुस्लिमांचा काय मुद्दा आहे की तुम्ही त्यांना मुस्लिमांचा ते द्वेष करतात म्हणतात?
नक्कीच. आता मला सांगा, मुस्लिमामध्ये असं एखादं नेतृत्व दाखवा की पूर्ण मुस्लिम समाज एका जागी आणू शकेल, कोणताही एक दाखवा. असा मुस्लिमांचा कोणता कार्यकर्ता आहे की उच्च पदस्थ घेऊन गेलेत आणि त्यांची समाजामध्ये अशी छबी निर्माण झाली की उद्या ते विधानसभा बी लढवले तर निवडून येण्यासारखे, असं एखादं उदाहरण मला द्या.
चांद घावटेंना त्यांनी निवडणूक लढवा म्हटले पण त्यांनी लढवली नाही.
कुठली निवडणूक?
चांद पाशा घावटें महानगरपालिकेची निवडणूक लढवली नाही.
निवडणुकीत तुम्ही पर्सनली चांद मामूला जाऊन विचारा की तुम्हाला निवडणूक लढवा म्हणले का तुमचं तिकीट काढले. जर त्यांना निवडणूक लढवा म्हणले आणि त्यांनी निवडणूक नको म्हणले असते तर त्या भागातले 4-4 नगरसेवक पडले असते का? लोक त्यांना मानणारा वर्ग आहे त्या भागामध्ये. ज्या वेळेस आमच्या नेत्याला तिकीट दिलं जात नाही त्यावेळेस जनता विरोध करेल ना, जनता रस्त्यावर उतरेल. नेत्याची रिस्पेक्ट किंमत वाढवण्यासाठी जनता दाखवून देईल की आमच्या नेत्याला तिकीट नाही दिल्यानंतर काय होते.
त्या ठिकाणी जर चांद मामूला
त्यांचं तर म्हणणं आहे की आम्ही तिकीट देत होतो, त्यांनी घेतलं नाही.
त्यांना दिलं असतं तर ते निवडून आले असते ना, निवडून आले असते तर महापौर करावं लागलं असतं.
वार्ड बदलून द्या.
चांद मामूचं म्हणणं, चांद मामू हा म्हणजे चळवळीतला कार्यकर्ता आहे, चळवळीतला नेता आहे आणि तो जर आपल्या हक्कावर अधिकारावर जर कोणी गदा आणत असेल तर त्यांना विरोध करणारा नेता आहे. आणि मला ते रिस्पेक्टिव्ह पर्सन आहेत, कारण त्यांचं मला काय आवडतंय की जे चुकीचं आहे तिथं 100% ते विरोध करतात. आता गेल्या टर्मला त्यांना उपमहापौर केलं होतं, आता ह्या टर्मला जर त्यांना तिकीट दिलं असतं तर त्यांना नक्की महापौर करावं लागलं असतं. आणि ज्या वेळेस महापौर केलं असतं तर चांद मामू जे आहेत त्यांचं नेतृत्व असं आहे की सर्व समावेशक आहे. त्यांची मुस्लिम समाजात छबी आहे, त्यांची ओबीसी समाजात छबी आहे, त्यांची SC समाजात छबी आहे आणि असा व्यक्ती देशमुख फॅमिलीला नको आहे. कारण उद्या जर त्यांनी विधानसभा लढवायचं ठरवलं तर नक्की माहित आहे की हे त्यांना मातीत घालू शकते. म्हणून चांद मामूचं तिकीट डावललं आणि कुठंतरी रडक्याचे डोळे पुसायचे म्हणून सांगितलं की तुम्हाला आम्ही स्वीकृत घेऊ. स्वीकृत घेतलं आणि लोकांना सांगतायत की आम्ही त्यांना तिकीट देऊ केलं होतं, त्यांनी घेतले नाही. त्यांनी सतसत विवेक विद्येने सांगावं, स्वतःच्या छातीवर हात ठेवून सांगावं की मी चांद मामूला तिकीट देतो म्हणलो होतो आणि त्यांनी नको म्हणले.
बरं, लातूर शहर विधानसभेमध्ये तुम्ही ज्या काही सभा घेताय, ज्या काही परिवर्तन रॅलीज करताय, त्यामधून सांगताय की या वेळेला वंचितच्या वतीनं मी आणि पुढच्या वेळेला मुस्लिम उमेदवार.
नक्कीच मी ह्यावेळेस सुद्धा काही मुस्लिम समाजातल्या ज्येष्ठांना बोललो होतो की बाबा तुम्ही जर तुमच्यापैकी कुणी थांबत असेल तर तुमच्यापैकी थांबा, दलित समाज असेल, ओबीसी समाज असेल, सर्व तुमच्या पाठीशी असेल. त्याचं कारण काय की ताकद डिवाइड नाही झाली पाहिजे. जी एकी आहे ती एकी अबाधित राहायला पाहिजे. स्थानिक नेतृत्वानं फक्त दलित असतील, मुस्लिम असतील, ओबीसी असतील यांच्यात एकमेकात कधीच ताळमेळ लागू दिला नाही. आणि माझं म्हणणं आहे की ह्या 2-3 समाजातला जर ताळमेळ लागला तर या ठिकाणी हे 2-3 समाजच ठरवू शकतील की लातूरचा आमदार कोण होईल, लातूरचा खासदार कोण होईल आणि लातूरमध्ये कुठल्या भागात कुठला नगरसेवकांचा हे 2-3 समाज ठरवू शकतील. त्याच्यामध्ये सर्व जाती धर्मातील लोकांची सुद्धा मानसिकता आहे की ह्यांच्या व्यतिरिक्त सुद्धा कुठली तरी आघाडी समोर यावी. सर्व जाती धर्मातल्या लोकांचं म्हणणं आहे की ह्यांच्या व्यतिरिक्त जर कुणी हिंमत करून पुढे आलं तर नक्की आम्ही त्यांच्या पाठीशी असू. आणि त्याचं जिथं जागतं उदाहरण म्हणजे विनोद खटकेच्या झालेल्या जेवढ्या सभा आहेत, ज्या रॅली आहेत, त्याचा प्रतिसाद.
जिल्हा रुग्णालयाचा विषय विधानसभेच्या आधीपासूनच लातूरकरांनी उपोषण केलं होतं गांधी चौक.
माझं लातूर.
तुम्ही याकडे कशा पद्धतीने बघताय? हा मुद्दा कितपत या विधानसभेमध्ये आहे?
मी या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जातोय, ज्या ज्या ठिकाणी सभा घेतोय, ज्या ज्या ठिकाणी रॅल्या घेतोय की माझं लातूर जो ग्रुप आहे, जी विंग आहे, त्यामध्ये सर्व पत्रकार बांधव आहेत आणि लातूरसाठी काहीतरी आपण देणं लागतो हा त्यांचा उद्देश आहे. त्यांचा मी मनापासून आभार मानतो की त्यांनी वेळोवेळी वेगवेगळे आंदोलन केले जे की सर्व पक्षातील नेत्यांनी करायला पाहिजे, पण कुणी करू शकलं नाही. मी त्यांना सतत पाठिंबा देत आलोय आणि येणाऱ्या काळात सुद्धा त्यांना पाठिंबा देईन.
त्यांचं जे आंदोलन होतं, 3.5-4 कोटी काहीतरी निधी लागत होता हॉस्पिटलसाठी आणि त्या हॉस्पिटलला गोरगरीब, शोषित, पीडित, वंचितांचे लेकरं, ज्येष्ठ काही मुली डिलिव्हरीसाठी म्हणा, असे गोरगरीबातलेच लेकरं त्या ठिकाणी दवाखान्यासाठी जाणार होते. पण या ठिकाणची मानसिकता तुम्हाला सांगतो की जिल्हा परिषदेच्या शाळेवर जसं मांजरा ट्रस्ट झाली, तसं जर हॉस्पिटल हे खाजगी झालं तर ते सुद्धा मांजरा ट्रस्टच घेऊ शकते. आणि त्यांची मानसिकता काय, या ठिकाणी निधी जर नाही आला तर लोक कंटाळून काय म्हणतील की बाबा हे खाजगीकरण करा आणि मांजरा ट्रस्टीला देऊन टाका. ह्या गोष्टीची लातूर नेतृत्व म्हणजे लातूरचे देशमुख वाट पाहत आहेत.
म्हणून 16 वर्ष झालं जिल्हा रुग्णालय झालं नाही असं तुमचा मत.
झालं नाही. तुम्ही पाहताय की 2400 कोटीचे बॅनर लावले गेले, बॅनर लावले, आम्ही 2400 कोटीचा विकास केला गेला असं ते भाषणातून सांगतायत. पण खोटं बोला किती बोला ह्या गोष्टीला कुठेतरी लिमिट राहावी. आता तुम्ही पाहताय की जिल्हा रुग्णालयाला 3.5-4 कोटी यांच्याकडे दिला म्हणजे यांचं मन धजलं नाही, 2400 कोटीचा विकास हे करू शकतील का? फक्त बॅनर लावले आणि त्या बॅनरसाठी कुणीतरी याचिका सुद्धा दाखल केली म्हणून मी ऐकलो इलेक्शन कमिशनकडे की हे खोटे बॅनर आहेत, चुकीचे बॅनर आहेत. म्हणजे आता काय झाले, तुमची पहिली मक्तेदारी होती, तुम्ही जे बोललात लातूरकर सर्व मान्यच करत होते, पण आता तसं होणार नाही. तुम्ही खोटं बोललात की लातूरकर पेटून उठले की तुमचं खोटं आहे आणि हे सांगायची हिंमत करा तर लातूरकर करायला शिकले.
एकंदरीत या विधानसभेच्या निमित्तानं वंचितनं लातूर शहरामध्ये आपली ताकद दाखवलेली आहे की नेमकी तुमची फाईट कोणासोबत आहे असं समजत आहे?
माझी <clears throat> तुम्ही जर जनसामान्यात गेलात, आज तुम्ही पाहताय की 15 वर्ष झालं स्थानिकचे आमदार सत्तेमध्ये होते आणि 15 वर्षामध्ये 7.5 वर्ष तर सत्ताधारी म्हणून होते. आमदार म्हणून ते 15 वर्ष झाले आहेत, पण सत्ताधारी म्हणून 7.5 वर्ष होते. 7.5 वर्षामध्ये छोटे छोटे इश्यू आहेत. इथला कचऱ्याचा आहे, पाण्याचा ठीक आहे, मोठा आहे, राज्य लेवलचा आहे, केंद्र लेवलचा आहे, मान्य करू पाण्याचा, पण कचऱ्याचं नियोजन छोटं आहे, हॉस्पिटलचं नियोजन छोटं आहे, जिल्हा परिषदेच्या शाळा चांगल्या सुटसुटीत सुशोभित करणं छोट्या छोटे विषय आहेत आमदार किंवा मंत्रीच्या माध्यम हिशोबाने. तुम्ही पाहता एका दोन येत मोठे उद्योग आले असते, ते सुद्धा राज्यामध्ये सत्ताधारी असताना सुद्धा तुम्हाला उद्योग आणता नाही. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी कसल्याही प्रकारचा विकास करायचा नाही. आणि लातूरकर दलित असतील, मुस्लिम असतील, ओबीसी असतील, मराठा असतील, लिंगायत असतील, सर्व जाती धर्माचे लोक आज तुम्हाला कंटाळलेले आहेत आणि प्रत्येकाला वाटतंय की या ठिकाणी बदल व्हावा. आणि त्यामुळं मी त्यांना तर माझा विरोधक समजतच नाही. माझी जी फाईट आहे ती डायरेक्ट डायरेक्ट बीजेपी सोबत आहे, अर्चनाताई पाटील चाकूरकर सोबत आहे. त्याचं कारण काय की लातूरकरांना वाटतंय एका ठिकाणी देशाच्या केंद्रीय गृहमंत्र्याची सुनबाई आणि एका ठिकाणी कॅबिनेट प्लस माजी मुख्यमंत्र्याचे चिरंजीव आणि एका ठिकाणी एक गरीबाचं लेकरू, की जे गरीबाचं लेकरू आजपर्यंत गोरगरीब जनतेसाठी, गोरगरीब लोकांसाठी काम करत आले आणि त्यांना खात्री आहे की एका पदावर पाठवल्यानंतर ते लातूरकरांसाठी नक्कीच काम करेल, अशी सर्व लातूरकरांना ही अपेक्षा आहे.
धन्यवाद. आपण लातूरच्या दर्शकांसाठी आपण सविस्तर या ठिकाणी मुलाखत दिलेली आहे. वंचितच्या वतीने लातूरमध्ये एक नवीन विनिंग या ठिकाणी महाराष्ट्राची ओपन होईल अशी अपेक्षा आपण या ठिकाणी करूया.
आणि आणखीन एकदा आपल्या माध्यमातून सर्वांनाच विनंती करू इच्छितो की येत्या 20 तारखेला मतदान आहे. माझं चिन्ह सिलेंडर आहे. 10 नंबरला मशीनवर बटन आहे. त्या बटनवरलं तुम्ही सिलेंडरचं बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी कराल, एका गरीबाच्या लेकराला काम करण्याची संधी द्याल, एवढी अपेक्षा व्यक्त करतो.